पाहू शकता आपला केक झालेला आहे, छान असा स्पॉन्जी झालेला आहे मस्तपैकी. तर हे आहे चॉकलेट, इथं आहे हे बघा केक खायच्या बाबतीत पाहू शकता किती छान असा स्पॉन्जी केक झालेला आहे. आणि त्याशिवाय घरच्या घरी. नमस्कार, संध्याकाळचे वाजलेले आहेत, आता वाजलेले आहे साडेपाच. तर आज काहीतरी असं गोड खाऊशी वाटलं, तर काहीतरी म्हटलं बनवावं. आज संडे आहे, म्हटलं आज काहीतरी बनवा. बराच दिवस झाले केक खाल्ला नाही, म्हटलं आज केक बनव, घरच्या घरी केक बनव. तर आता आपण बनवणार आहोत केक, ते पण मी बनवणार आहे पार्ले बिस्किटचा केक. तर कसा बनवणार आहे चला पाहूया. प्रथम मी ना हे दोन बिस्किटचे पुडे घेतलेत, पार्ले बिस्किट आहे. तर आता हे पहिल्यांदा सोडून घ्यायचेत आणि ह्याचे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. तर हे पाहू शकता बिस्किटचे पुडे मी सोडून घेतलेत. आता आपल्याला याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तर असे मिक्सरच्या भांड्यात हे करून घ्यायचे. पहिल्यांदा थोडे थोडे वाटून घ्यायचे, अर्धे इथे आहेत आणि अर्धे आता वाटून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला गोड पाहिजे असेल ना तर थोडेसे ना चमचाभर साखर टाकायची याच्यामध्ये. तर आता इथं मी पावडर बनवून घेतली, पाहू शकता ही पावडर बनवली. आता याच्यात आपल्याला थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे, दूध हे कोमट टाकायचं आहे. ना मी जी बिस्किटची पावडर करून घेतली तर पाहू शकता हे पहिल्यांदा असं छान असं हे करायचं, मिक्स करायचे, एकदम बारीक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये अजिबात काही राहिलं नाही पाहिजे. बिस्किटचे तुकडे वगैरे पाहिजे तर चाळून घ्या. तर याच्यामध्ये आपण आता आहे ना थोडं थोडं करून दूध टाकणार आहे, एकदम नाही टाकायचं नाही तर पातळ वगैरे होऊ शकतं. थोडं थोडं टाकून घ्यायचं. एवढं आता बरोबर मी अर्धा कप दूध घेतलं होतं, ते बरोबर लागेल आता आपल्याला. अजून थोडंसं दूध लागू शकतं म्हणून दूध घेतले, गरम दूध नाही वापरायचं. त्याला छान असं असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं अजून टाकूया दूध.
छान हलवून घ्यायचे पूर्ण असं, त्याच्यात पूर्ण मिक्स झालं पाहिजे आणि अगदी पातळ नाही, जसं आपण केकला हे हे करायचं तसं करायचं. पाहू शकता. तर हे असं जे आहे असं बॅटर बनवायचं आपल्याला. तर आता आपलं हे झालं. आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं आहे इनो. तर एक इनो पॅकेट टाकायचं आहे. तिथं एका ठिकाणीच टाकायचं, सगळीकडे नाही टाकायचं. तर इथं एक इनो पॅकेट टाकले मी. तर याच्यावरती आता आपल्याला थोडंसं चमचाभर दूध टाकायचं आहे आणि मग एकाच साईडने हलवायचं आहे, उलट साईडने नाही हलवायचं. हे छान पाहू शकता, मस्त असं पीठ आपलं फुललेलं आहे. तर हे आता आपण बाजूला ठेवू दोन मिनटं आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला केकचं हे करायचे त्याच्यामध्ये आपण हे करूया. तर इथं पाहू शकता मी एक भांडं घेतलेलं आहे स्टीलचं, तर जेणेकरून जाडबुडाचं आहे ते. तर ह्याला आता आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल. तर इथं पाहू शकता थोडं तेल टाकून घ्यायचंय आणि त्यात ते पूर्ण भांड्याला आहे ना तेल लावायचं असं साईडनी तेल लावायचं आहे पूर्ण. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर टाका, तर मी कसं माझ्याकडे बटर पेपर नाही, मग मी आपलं वहीचं जे पान असतं जे बिना विदाऊट लिहिलेलं म्हणजे लिहिलेलं पान वापरायचं नाही, तर हे असं गोल डब्याच्या आकाराचं कापायचं, हे त्याच्यामध्ये असं टाकून द्यायचं आपल्याला, म्हणजे आपलं बटर पेपरची गरज पडत नाही. आणि आता आपण तेल लावलेलं आहे, तर आता याच्यावरती आपल्याला जे बेटर आहे ना केलेलं ते ओतून घ्यायचं. हे छान असं याला पण तेल लागून जातं पेपरला आणि आपला केक सुद्धा छान होतो. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे जे हे बनवलंय हे आता आपलं हे टाकून घ्यायचे.
छान टाकून घ्यायचं. तर आता ह्याला दोन तीन वेळा असं टॅप करायचंय, म्हणजे जे तिथं बबल्स आलेलं असेल ना ते तिथं बसून जातं. मी कपड्यावर करू शकता असं ना हे करायचं, म्हणजे जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित तो हे होऊन जातो, बसतो, मस्त होऊन जातो. तर आता ह्याला ह्याच्यावरती आपल्याला तुम्हाला जे काय टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घ्या किंवा नंतर टाकलं तरी पण काही नाही. तर मी याच्यावरती आता ना एक हायड अँड स्टिक बिस्किट आणलेलं आहे. तर आता जे हे जे आहे हे तर मी याच्यावरती ना असे बिस्किट ठेवून घेणार आहे. हायड अँड स्टिक बिस्किट छान होतो. तुम्हाला देखील आवडत असेल तर तुम्ही पण करा, नसेल आवडत तुमच्याकडे जर दुसरं काही असेल डेकोरेट करा तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे असं मी केलेलं आहे. अजून पण मी काहीतरी टाकणार आहे. तर इथं हे जे डेअरी मिल्कचे जे आहे हे ते सुद्धा मी त्याच्यात टाकणार आहे. त्याने अजून सुद्धा आपला केक छान होऊ शकतो आणि छान लागतं. तुमच्याकडे जर चॉकलेट वगैरे असेल तर, तर मी डेअरी मिल्कचे टाकणार आहे. तर मी दोन छोट्या छोट्या डेअरी मिल्क आणल्या होत्या, तर मी आता त्याच्यावरती ते टाकून घेणार आहे. तुमच्याकडे देखील असेल तर तुम्ही पण टाका, खूप छान लागतो. तर आपल्याला आता हे जे आहे ते आपल्याला आता त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. तर इथं मी आता ना एक टोप ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना रिंग देखील ठेवलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते रिंग, रिंग देखील ठेवलेली. तुम्ही याच्या खाली मीठ सुद्धा टाकू शकता. तर हे जे आहे आता मी हे असंच ठेवणार आहे त्याच्यावर, आणि त्याच्यावरती एक झाकणी देखील ठेवणार आहे. झाकणी ठेवून त्याच्यावर डबल झाकणी ठेवायची आपल्याला. तुमच्याकडे जर हे काय दुसरं असेल तर तुम्ही ते सुद्धा ठेवता. तर मी याच्यावर असा तवा ठेवून देणार आहे, म्हणजे वजन काहीतरी. आणि गॅस जो आहे आपल्याला बारीक करायचा आहे. तर इथं जे आहे तर इथं मी आता याच्यात ठेवलंय, एक अर्धा तासात आपला केक होऊन जाईल. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली केकची आणि कसा वाटला नक्की कमेंट्स करा. तर मी तुम्हाला आता कट करून दाखवते कसा लागतो ते. तर आता मी तुम्हाला दाखवते केक कसा झालाय आपला, आपण पाहूया.
Happy Women's Day.
पाहू शकता छान असा अजून गरम आहे तो केक. तर पाहू शकता छान झालेला आहे, मस्त एकदम आणि सॉफ्ट झालेला आहे.